मीरा रोड भागातील सात बोगस कॉल सेंटर्सवरती रात्री पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. रॉयल कॉलेज शेजारच्या डेल्टा बिल्डिंगमधून तब्बल पाचशे जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. ठाणे गुन्हे शाखेच्या दोनशे पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली. या कॉल सेंटरद्वारे परदेशातील लोकांना फोन करून टॅक्स रिव्हिजनच्या नावानं गंडवलं जात असल्याची तक्रारही होती. पॉलिसीच्या नावानं लोकांच्या अकाउंटची गोपनीय माहिती गोळा करून त्यातून रक्कम पळवण्याचं काम या कॉल सेंटर्समधून चालत होतं. याच आरोपाखाली मीरा रोडच्या एकूण तीन कॉल सेंटर्सवरती ठाणे पोलिसांनी कारवाई केली आहे. देशात कॉल सेंटरवरती पहिल्यांदाच एवढी मोठी कारवाई झाल्याचं सांगितलं जात आहे.
सात फ्लोर्स हैं, सात बोगस कॉल सेंटर चल रहे थे. इसके अलावा दो और बिल्डिंग में रेड हुई है. हमारी रेड अभी शुरू है. एविडेंस बहुत ज़्यादा है इकट्ठी करनी, लेकिन बहुत ही बड़े स्केल पे काम चल रहा था. करीब पाँच सौ छः सौ लोग यहाँ ऊपर हैं जिनको जो इस काम में इन्वॉल्व थे. दूसरी बिल्डिंग में भी दो दो सौ ढाई सौ लोग इन्वॉल्व थे. दो और बिल्डिंग है बाजू में, और पुलिस ने जितनी एविडेंस है उसको अपने हम पोजीशन में ले रहे हैं, ताबे में ले रहे हैं, सीज़ किया जा रहा है. I T experts की मदद से हम कार्रवाई कर रहे हैं.
आणि या बातमीचे अपडेट्स जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ऋत्विक भालेकर आता आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, या घटनेसंदर्भातले काय नवे तपशील आता हाती येतात?
रेश्मा, ही रेड काल रात्री उशिरा सुरू झालेली आहे. अजूनही ही रेड संपलेली नाहीये. रात्रभर ही रेड सुरू होती.
हम्म हम्म
आता अंतिम टप्प्यात ही रेड असल्याचं पोलिसांकडनं सांगण्यात येत आहे.
बरं.
यामध्ये एकूण सातशे ते साडेसातशे कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची चौकशी सुरू आहे.
हम्म हम्म
हे खूप मोठं इंटरनॅशनल रॅकेट असल्याचं पोलीस शक्यता वर्तवत आहेत आणि यामध्ये काही इंटरनॅशनल एजन्सीजची जर गरज लागली तर त्यांचीही मदत घेतली जाईल असं पोलिसांकडनं सांगण्यात येत आहे.
हम्म हम्म हम्म
एकूणच यामध्ये फॉर्जरी असेल, चीटिंग असेल किंवा I T ऍक्टचे, सायबर क्राईमचे जितके गुन्हे असतील या सर्वांचा एनॅक्टमेंट केली जाईल असं या असं पोलिसांकडनं सांगण्यात येत आहे.
हम्म हम्म
यामध्ये इंटरनॅशनल नंबर्सवरनं कॉल केले जायचे आणि खास करून एन आर I जे असतात यांना टार्गेट केलं जायचं.
हम्म हम्म हम्म
त्यांचे बँक अकाउंटचे तपशील घेतले जायचे आणि सायबर क्राईमच्या अंतर्गत हा गुन्हा घडायचा आणि हे सगळं करत असताना काही इंटरनॅशनल एजन्सी सुद्धा यात इन्व्हॉल्व असल्याचं सांगितलं जातंय.
हम्म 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 हम्म
त्यामुळे अतिशय मोठं इंटरनॅशनल रॅकेट असल्याची शक्यता रेश्मा वर्तवली जात आहे.
निश्चित ऋत्विक, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. काही शे कोटींचा हा घोटाळा असू शकतो अशी भीती देखील व्यक्त केली जाते आणि दुपारी जी पत्रकार परिषद होतीये त्याकडे देखील आपलं लक्ष राहील. ऋत्विक, धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.